तुरुंगांमध्ये जातीच्या आधारावर कामं देण्याची एक पद्धत राहिलेली आहे.
आपण सत्यजितजी जे जातीच्या आधारावर सांगितलं, आपल्या मॅन्युअलने ते आधीच काढून टाकलं.
बाल सुधारगृहांची अवस्था अत्यंत वाईट आहे.
पण बालसुधारगृहांच्या संदर्भात मात्र जो मुद्दा मांडलाय हा खरोखर आपल्याकरता अतिशय चिंतेची बाब आहे.
आपल्याकडे जेलची अवस्था वाईट आहे. ऐंशी वर्ष झाले त्या खुल्या जेलला, अद्यापर्यंत आपण असे खुले जेल Maharashtra मध्ये करू शकलो नाही.
म्हणून निश्चितपणे त्यानुरूप येत्या काळामध्ये आपण काम करू.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये मागच्या अकरा महिन्यात तीन हजार घरफोड्या आणि दरोड्याचे प्रकरण झालेले आहेत. तर त्यांचा फोकस हा त्यांना सांभाळण्यापेक्षा सुधारण्याकडे जाऊ शकतो. सभापती महोदय, या Maharashtra कारागृह व सुधारात्मक सेवा कायदा दोन हजार चोवीसच्या मांडणीमध्येच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तरपणे याची सगळी मांडणी केलेली आहे आणि जवळजवळ सगळ्याच मनातील शंका, कुशंका आणि प्रश्न हे त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्येच स्पष्ट केलेले आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेस देखील मी Maharashtra तील जेलच्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये माझे मत मांडले होते आणि आता अठराशे चौऱ्याण्णवचा आणि एकोणावीसशेचा कायदा बदलण्यासाठी हा कायदा येतोय, याबद्दल मी सर्वप्रथम केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे अभिनंदन करतो की इतका चांगला कायदा अनेक वर्षांनंतर आता आपल्याकडे येतोय. इतकं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेले सगळे ज्या सेवा आणि सुधारणात्मक कायद्यातले बदल ऐकल्यानंतर हे जेल इतकेही चांगले होऊ नये की त्याच्यामध्ये जाण्याची भीती कोणाला राहू नये अशी परिस्थिती खरं तर माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण होते. कारण आपण पाहतो की जेलमध्ये जाण्याच्या भीतीनेच अनेकदा माणूस हा गुन्ह्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे जेलची अवस्था वाईट आहे. जेलमध्ये दुपटीपेक्षा जास्त कैदी आहेत, आळीपाळीने त्यांना झोपावं लागतं, जेवणाची अडचण आहे, सगळं आहे. परंतु याची चर्चा जेव्हा बाहेर समाजामध्ये होत असते तेव्हा कुठंतरी लोकांच्या मनात त्याची एक भीती देखील निर्माण होत असते, ही देखील वस्तुस्थिती आहे. पण असं जरी असलं तरी मानव अधिकाराच्या आपल्या मूळ उद्देशाने आपल्याला जेलमधल्या कैदींना सुधारण्याची संधी देणं आणि त्यांची चांगली त्या ठिकाणी ठेप ठेवणं हे देखील आपल्यासाठी बंधनकारक आहे. जेल इतके चांगले झाले असा असावेत की ज्या सांगलीच्या आटपाडीच्या खुल्या जेलचा उल्लेख या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला, त्या जेलमधली एक गोष्ट अशी आहे की एकोणीसशे चोपन्न साली तिथले दोन कैदी पळून गेले आणि पळून गेल्यानंतर ते कैदी परत पंधरा दिवसानंतर आटपाडीच्या खुल्या जेलमध्ये परत आले, कारण ते म्हणले बाहेर आम्ही राहू शकत नाही, इतक्या चांगलं जेल हे त्या खुल्या जेलमध्ये आहे. आणि म्हणजे जेलमध्ये अशाही प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळत असतात आणि म्हणून ती गोष्ट कळाल्यानंतर गदी माडगुळकरांनी व्ही शांतारामांना ती सांगितली आणि त्याच्यातून एक चित्रपट देखील तयार त्या खुल्या जेलवर झालेला आहे. परंतु ऐंशी वर्ष झाले त्या खुल्या जेलला, अद्यापर्यंत आपण असे खुले जेल Maharashtra मध्ये करू शकलो नाही. ते करणं अत्यंत गरजेचं आहे. पाच नवीन कारागृह आपण करणार अशा पद्धतीची घोषणा आपण जुलैच्या अधिवेशनामध्ये देखील केली होती, ज्याचा उल्लेख देखील आपण या ठिकाणी केलेला आहे. सभापती महोदय, सहज माहिती म्हणून सांगायचं तर गुन्हेगारी आणि जेलची अवस्था ही फक्त आपण हे जे साठ जेल Maharashtra त आहे त्याच्यापुरती मर्यादित नाही, तर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये देखील पोलीस रिमांडमध्ये असतील किंवा ज्युडिशियल रिमांडमध्ये जे आपण कैदी ठेवतो त्यांची अवस्था तर अत्यंत वाईट त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्याच्याकडे तरी देखील लक्ष देणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. ahilyanagar जिल्ह्यामध्ये मागच्या अकरा महिन्यात माननीय मुख्यमंत्री महोदय तीन हजार घरफोड्या आणि दरोड्याचे प्रकरण झालेले आहेत आणि त्याच्यात ते पाचशेच त्या ठिकाणी तपास लागलेले आहेत. म्हणजे गुन्हेगारी जी आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्याच्याकडे आपलं लक्ष जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. या कायद्यामधली एक गोष्ट मला जी दिसली नाही त्याबाबत मला आपल्याकडून थोडंसं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिजे होतं. ते म्हणजे तुरुंगांमध्ये जातीच्या आधारावर कामं देण्याची एक पद्धत पूर्वीच्या काळापासून राहिलेली आहे, अगदी ब्रिटिश काळापासून ती राहिलेली आहे. ज्या ज्या जातीचा मनुष्य त्याच्यात असेल त्याला त्याच पद्धतीचं काम देण्याची एक पद्धत होती. ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत काही एन जी ओ त्याच्यामध्ये गेल्या आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यात निर्णय दिला की जातीच्या आधारावर तुम्हाला हे ठेवता येणार नाही, त्यांना कामं देता येणार नाही आणि जेल मॅन्युअल मधून ते काढून टाकण्याचा देखील आदेश दिला होता. तर त्याचा समावेश या कायद्यामध्ये आहे का, हा देखील एक मला आपल्याकडून माहिती पाहिजे होती. आणि दुसरी एक सूचना मला या निमित्ताने करायची होती, ज्या बाल सुधारगृहांच्या बाबतीमध्ये सचिन भाऊ अहिर यांनी इथं सांगितलं की बाल सुधारगृह हे अत्यंत महत्वाची पायरी आपल्याला गुन्हे कमी करण्याच्या दृष्टीने आहे. बाल सुधारगृहांची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि बाल सुधारगृह कुठेतरी कधी भाड्याच्या जागेत असतात, कधी कुठेतरी असतात. रिमांड होमची परिस्थिती वाईट आहे. तर या रिमांड होममध्ये हे सुधारगृह आहे बेसिकली आणि म्हणून इथं सुधारणा करणाऱ्यांसाठी काही रिवॉर्ड योजना जर आपण जर करू शकलो की बाबा तो जो अधीक्षक आहे त्याचा, त्यांनी जर चार मुलं चांगल्या करिअरमध्ये लावले किंवा त्यांचं चांगलं शिक्षण झालं तर त्याला काहीतरी वेगळं बक्षीस जर आपण या ठिकाणी राज्य शासनाकडून देऊ शकलो तर त्यांचा फोकस हा त्यांना सांभाळण्यापेक्षा सुधारण्याकडे जाऊ शकतो. तर अशा दोन सूचना मला या निमित्ताने द्यायच्या होत्या.
आपण सत्यजितजी जे जातीच्या आधारावर सांगितलं, आपल्या मॅन्युअलने ते आधीच काढून टाकलंय, त्याच्यामुळे आपल्याकडे आता तशा प्रकारची पद्धत आपल्याकडे नाहीये. पण आपल्या सहित अनेक सदस्यांनी बालसुधारगृहांच्या संदर्भात मात्र जो मुद्दा मांडलाय हा खरोखर आपल्याकरता अतिशय चिंतेची बाब आहे. खरं म्हणजे दोन हजार अठरा साली कैलास सत्यार्थी साहेबांना आपण अपॉइंट केलं होतं आणि मुंबईमध्ये एक देशातलं सगळ्यात आयडियल अशा प्रकारचं बालसुधारगृह तयार करण्याच्या संदर्भातला एक आराखडा आपण तयार केला होता. दोन हजार एकोणीसला आपण त्याची म्हणजे तो आराखडा तयार करून आपण एम एम आर डी एला त्याची जबाबदारी दिली होती. दुर्दैवाने नंतर सरकार बदललं, मग एक सरकार आलं, मग पुन्हा आमचं दुसरं सरकार आलं, पण या पाच वर्षात त्याच्यावर आपण कारवाई करू शकलो नाही, तो विषय मागे पडला. पण कैलास सत्यार्थीजींनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं म्हणजे खऱ्या अर्थानं बालगृह हे बालकांकरता किंवा ते जे अठरा वर्षाच्या आतले जे काही विधी संघर्षित बालकं आहेत, त्यांना गुन्हेगार नाही म्हणतात, विधी संघर्षित बालकं आहेत त्यांच्याकरता करेक्शनल होम ते खरं असलं पाहिजे, या दृष्टीनं तो आराखडा तयार केलेला आहे. मी सभागृहाला आश्वस्त करतो की पुन्हा त्याचा पाठपुरावा सुरू करून एक अतिशय आयडियल अशा प्रकारचं देशातलं बालसुधारगृह आपल्याला कसं करता येईल या संदर्भातला आपण प्रयत्न करू. अनेक वेळा आता हे जे काही बालसुधारगृह आहेत हे होम मिनिस्ट्रीच्या ऐवजी त्याच्यावर विशेष नियंत्रण आपलं महिला व बाल विकासचं आहे, कारण त्याला आपल्याला तुरुंग मानता येत नाही. त्यामुळे कधी कधी काय होतं की अशा प्रकारच्या याच्यात आता महिला बाल विकासमध्ये प्रायोरिटी दुसऱ्या गोष्टींना आहे, त्यामुळे कधी कधी अशा गोष्टी मागे पडतात. पण आता मला असं वाटतं की it is high time आपल्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे या सभागृहाची जी भावना आहे ती भावना लक्षात घेऊन निश्चितपणे त्यानुरूप येत्या काळामध्ये आपण काम करू.